दिवा परिसरात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. भटक्या कुत्र्यानं केलेल्या हल्ल्यात दोन वर्षांची चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. संध्याकाळी भावासोबत जात असताना भटक्या कुत्र्यानं मागून हल्ला केला आणि चिमुकलीला गंभीररित्या जखमी केलंय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. समोर आलेल्या माहितीनुसार शुक्रवारी संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास काळूबाई बिल्डिंग, विकास म्हात्रे गेट परिसरात ही घटना घडली. दोन वर्षांची वेदा विकास काजारे ही चालत असताना एका भटक्या कुत्र्यानं अचानक तिच्यावर मागून हल्ला केला. या हल्ल्यात चिमुकली वेदा गंभीर जखमी झाली असून तिच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेत. या घटनेनंतर परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं. परिसरातील नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की चिमुकली भावाच्या हाताला धरून जात होती. अचानक कुत्र्यानं मागून येऊन तिच्यावर हल्ला केला आणि तिला खाली पडलं. कुत्र्यानं तिच्या पोटावर, पाठीवर देखील चावा घेतलाय. तिच्या मानेवरही कुत्र्यानं हल्ला केलाय. चिमुकली जीव वाचवण्यासाठी तडफडत होती, पण आसपास कुणीही नसल्यानं तिचे हाल झाले आणि चिमुकली मात्र वेदनेनं कळवळत राहिली. दिवा परिसरात भटक्या कुत्र्यांचा प्रचंड सुळसुळाट झाला असून यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. सदर घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून प्रशासन याकडे लक्ष देणार आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तातडीनं उपाययोजना न झाल्यास भटके कुत्रे महापालिकेत आणून सोडू, असा इशारा यावेळी ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी दिलाय. लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
विकास म्हात्रे गेट, दिवा येथील दिशा कासारे, दोन वर्षाची मुलगी, ही काल त्यांच्या चालीतून जात असताना एका भटक्या कुत्र्याने तिच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यात ती जखमी झालेली आहे. वारंवार ठाणे महानगरपालिकेला कळवण्यात येते की या भटके कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा, परंतु पा ठाणे महानगर प्रशासन ही नेहमी उदासीन प्रत्येक कामात असते आणि त्याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आला. या बालिकेचा जीव जाता जाता वाचलेला आहे. आता तरी ठाणे महानगरपालिकेचे डोळे उघडतील का? जर एवढं होऊन सुद्धा जर ठाणे महानगरपालिकेने अजून या भटक्या कुत्र्यांचा जर बंदोबस्त केला नाही, तर या भटक्या कुत्र्यांना सर्वांना एकत्रित करून ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयात सोडू.